आज सकाळी शिकारीच्या शोधात निघालेला बिबट्या Chandrapur शहरात पोहोचला. मात्र त्यावेळी त्यामागे कुत्रे लागल्याने जीव वाचवण्यासाठी तो बिबट्या बिनबा गेट येथील एका घरामागे असलेल्या झुडपात शिरला. शहराच्या मध्यभागी बिबट्या शिरल्याची वार्ता वाऱ्यासारखी शहरात पसरली. वनविभाग, पोलीस विभाग व इको प्रो ला सदर बाब कळल्यावर ते तात्काळ बिनबा गेटजवळ पोहोचले. परिसरात हजारो नागरिक जमा झाले होते. पोलिसांनी जमाव पांगवण्याचा प्रयत्न सुरू केला. दादा बोबडे यांच्या घराभोवताली तीन ते चार फूट उंचीची भिंत असल्याने बिबट्या बाहेर पडू शकतो असा अंदाज घेत वनविभागाने मॅटने तब्बल अठरा फूट उंच भिंत सभोवताली उभी केली. त्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या बचाव पथकाला बोलावण्यात आले. पथक आल्यावर त्यांनी त्याला डार्ट करण्याचे अनेक प्रयत्न केले, मात्र ते यशस्वी झाले नाहीत. काही वेळाने शूटर स्वतः झुडपात शिरले व समोरासमोर त्या बिबट्याला डार्ट करीत जेरबंद केले असल्याचे विभागीय वन अधिकारी प्रशांत खाडे यांनी सांगितले आहे. या दरम्यान मुंबईवरून आज चंद्रपुरात पोहोचलेले स्थानिक आमदार किशोर जोरगेवार हे सकाळपासून बिनबा गेट परिसरात पोहोचत नागरिकांना गर्दी न करण्याचे आवाहन करू लागले होते. वनविभागाने बिबट्याला पकडल्यावर आमदार किशोर जोरगेवार यांनी विभागीय वन अधिकारी प्रशांत खाडे, इकोप्रोचे बंडू धोत्रे, शूटर व घरमालक दादा बोबडे यांच्या गळ्यात हार टाकत त्यांचा सत्कार केला आहे. आमदार जोरगेवार यांच्या हस्ते बोबडे यांना घरी झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात आली. Chandrapur जिल्हा चारही बाजूने वनाने घेरलेला आहे. जिल्ह्यात मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना होत असतात. मी याबाबत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची आज भेट घेत जंगलाला वॉल कंपाऊंड करता येत असेल असं नियोजन करता येईल का याबाबत निवेदन सादर करणार आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी दिली आहे.